कांदा निर्यात बंदीमुळे महाराष्ट्राचं परकीय चलनामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. कांदा निर्यात बंदीनं 1170 कोटींचं नुकसान झालंय. राज्यातनं होणारी कांदा निर्यात ही 41% कमी झालेली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या ओपेडा संघटनेनं याबद्दलची ही आकडेवारी जारी केलेली आहे. 2023-24 मधील 14.45 लाख मेट्रिक टनांपासून निर्यात 7.5 लाख मेट्रिक टनांवरती घसरलेली आहे. एका वर्षामध्ये कांदा निर्यात मूल्य 2848 कोटींवरनं थेट 1678 कोटींवरती घसरलंय. केंद्रानं कांद्यावरती 0% निर्यात शुल्क, 40% निर्यात शुल्क लावला. 4800 डॉलरचा किमान निर्यात दर सुद्धा यामुळे भोवलेला आहे. केंद्र सरकारने लावलेला 40% निर्यात शुल्क आणि 4800 डॉलरचा किमान निर्यात दर या सगळ्याला भोवल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं. नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीची चौकशी करा, कांदा उत्पादक संघटनेनं याबद्दलची मागणी केलेली आहे. नाफेड आणि NCCF कांदा खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात अयशस्वी ठरली आहे आणि त्यामुळे अशा स्वरूपाची मागणी आता कांदा उत्पादक संघटनेकडनं करण्यात आलेली आहे.
ज्या ज्या फेडरेशनला नाफेड व NCCFने कांदा खरेदीची परवानगी दिली आहे, अशा फेडरेशनचे जे काही कांदा साठवणुकीचे गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये प्रत्यक्षात हा कांदा खरेदी झाला आहे किंवा नाही याची रीतसर चौकशी केली जावी आणि हा कांदा प्रत्यक्षात आत्ता येथील पुढील काळामध्ये खरेदी होत आहे किंवा नाही होत आहे याची रीतसर पारदर्शक पद्धतीने खरेदी करावी, अन्यथा नाफेडला एकही शेतकरी महाराष्ट्रातून कांदा देणार नाही. आत्ता जो कांदा फेडरेशनच्या विविध गोडाऊनमध्ये पडलेला आहे हा कांदा नाफेडच्या खरेदीचा किंवा प्रत्यक्ष वैयक्तिक खरेदीचा आहे याची चौकशी नाफेड आणि सरकारकडून होणं गरजेचं आहे.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. कांद्याची पंढरी समजली जाणाऱ्या Nashik मधनं प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, कांदा निर्यात बंदीनं अक्षरशः कांदा उत्पादकांचं कंबरडं मोडलंय असं चित्र सध्या दिसतंय. काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमकी आव्हानं त्यांच्यासमोर सध्या दिसत आहेत?
गुरु, सर्वात पहिले तर कांद्याची निर्यात जी झाली त्याचा थेट फटका हा सरकारला देखील बसला आहे. मोठ्या प्रमाणात जे चलन आहे, परकीय चलन, ते भारतात येऊ शकलेलं नाही आहे आणि त्याचाच सर्वात मोठा फटका हा महाराष्ट्राला बसला आहे, कारण महाराष्ट्रामधनं 41% जो कांदा आहे तो Nashik मधून आणि इतर ज्या जिल्ह्यांमधून बाहेरच्या देशांमध्ये जात असतो.
बरोबर.
साहजिकच कांदा निर्यात बंदी असेल किंवा सुरुवातीच्या ऑगस्टच्या दरम्यान जे निर्यात शुल्क 40% लावण्यात आलं होतं त्याचा देखील फटका या सगळ्या काळामध्ये कांदाच्या या सगळ्या धोरणामुळे परकीय चलनावर बसलेला आहे. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर नाफेड आणि NCCF यांच्याकडनं 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याची घोषणा झाली होती, मात्र प्रत्यक्षात 24,000 इतकाच कांदा खरेदी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठी तफावत या सगळ्या नाफेड आणि NCCFच्या खरेदीच्या आणि ज्या घोषणेच्या पार्श्वभूमीवर बघायला मिळते त्या सगळ्या अनुषंगानं केंद्रांना टाळे लावण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा सगळ्या काळामध्ये आता कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून देखील जो कांदा खरेदी करण्यात आलेला आहे त्याच्यावर बोट ठेवण्यात आलेला आहे, शंका व्यक्त करण्यात आलेली आहे की प्रत्यक्षात खरोखर हा कांदा शेतकऱ्यांकडनं घेतलाय का. त्याचं मुख्य कारण म्हणजे प्रत्यक्षात बाजार समितीमध्ये 2,500च्या दरम्यान कांदा खरेदी केला जातो, मात्र नाफेड आणि NCCFचा साधारणपणे 2,000 ते 2,100 पर्यंतचा दर मिळतो. त्यामुळे जिकडे जास्त भाव असतो तिकडे शेतकरी कांदा खरेदी करतात आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये शेतकरी एका बाजूला होरपळलेला आहे, दुसऱ्या बाजूला त्याचं आगामी काळात जे येणारं उत्पादन आहे त्याचा खर्च जर बघितला तर त्या तुलनेत भावही मिळत नाहीये. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये केंद्र सरकारनं जे धोरण आखलंय त्याचा देखील केंद्र सरकारला फटका बसतोय. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आता योग्य ते धोरण ठरवण्याची वेळ आलेली आहे. याचा फटका जर बघितला तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देखील अनेक महत्त्वाच्या नेत्यांना बसलाय, मंत्र्यांना बसलाय. त्यामुळे यातून केंद्र सरकार धडा घेईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. गुरु.
बरोबर आहे, यातून केंद्र सरकार धडा घेईल आणि यामुळे कांदा उत्पादकांचं भलं होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.